नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. थंडीला सुरुवात झालेली आहे, तर अशावेळी मेथीचे लाडू जे आपल्याला वर्षभर ऊर्जा देतात ते खायलाच हवेत. जास्त प्रमाणात मेथी वापरूनही जास्त कडवट न लागणारे मेथी अळीवाचे लाडू, तेही गॅस किंवा मायक्रोवेव्हचा वापर न करता कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. तर या लाडूसाठी आपण चार वाट्या म्हणजेच पाव किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपलं नेहमीचंच गव्हाचं पीठ आहे हे. तसेच एक वाटी म्हणजे सव्वाशे ग्रॅम घट्ट साजूक तूप घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त वरनं घालण्यासाठी आपण पन्नास ग्रॅम तूप वापरणार आहोत. तसेच ही मेथी पावडर मी तीन दिवस तुपात भिजवून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो. तर सर्वात आधी आपण या पिठाला हे साजूक तूप अगदी व्यवस्थितपणे लावून घेणार आहोत. कुठेही गुठळ्या वगैरे राहता कामा नये. एकीकडे आपण कन्व्हेक्शन प्रीहीट करून घेत आहोत. आता हे तूप लावलेलं पीठ आपण बेकिंग ट्रेमध्ये घालून व्यवस्थितपणे सगळीकडे एकसारखं पसरवून घेत आहोत. आता हे पीठ आपण दोनशे वीस वॉटवर पाच मिनिटांसाठी भाजून घेत आहोत. पाच मिनिटांनंतर यामध्ये आपण अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ, जे अतिशय आरोग्यदायी असतं, ते यामध्ये घालून घेणार आहोत. हे पुन्हा मिक्स करून आपण पुढे अजून पाच मिनिटांसाठी हे भाजून घेणार आहोत. एकीकडे आपण पाव पाव वाटी अक्रोड, बदाम आणि काजू घेतलेले आहेत, त्याची बारीक पूड करून घेणार आहोत. ओमेगा थ्री सिक्स आयर्न कॅल्शियमने रिच असलेले, स्ट्रेस कमी करणारे, पचनासाठी तसेच केसांसाठी उत्तम असलेले एक अळीव, ज्याला हलीम असेही म्हणतात, ते एक टेबलस्पून आपण इथे घालून घेत आहोत. तसेच आपण भिजवलेली मेथी यामध्ये घालून आता मिक्स करून हे पुन्हा दोन मिनिटांसाठी ओव्हनमधनं भाजून घेणार आहोत. मेथी आणि पीठ भाजल्याचा मस्त खमंग वास येत आहे. आता हे ड्रायफ्रूट्सची पूड आपण दोन मिनिटांसाठी ओव्हनमध्ये भाजून घेऊया. आता भाजलेल्या पिठामध्ये ही पूड घालून घेऊया. लाडूमध्ये घालण्यासाठी दीड वाटी म्हणजे सव्वा दोनशे ग्रॅम गूळ आपण इथे अगदी बारीक चिरून घेतलेला आहे.
आणि हे पीठ कोमट असतानाच यामध्ये हा गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे गूळ लगेचच एकजीव होईल. यामध्ये आता मी अजून पन्नास ग्रॅम तूप घालून घेत आहे. कोणत्याही लाडूमध्ये आपण वरून जर कच्चं तूप घातलं तर त्या तुपाची लाडूला खूप छान चव येते. या लाडूंमध्ये मेथी जास्त प्रमाणात आहे, तसेच अळीव आहे आणि हे लाडू आपल्याला गरम पडू नये किंवा मेथीमुळे ॲसिडिटी होऊ नये म्हणून आपण थोडे छोट्या आकाराचेच लाडू अशा पद्धतीने वळून घेत आहोत. काय मग, कशी वाटली आजची ही साधी सोपी रेसिपी? नक्की बनवून पाहणार ना? हो, आणि बनवल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेचच करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच. बाय.